भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव मयूर प्रल्हादराव आवटे. मी राहणार आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
असं. आता आपण हे तुमच्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये उभे आहोत.
हं.
किती क्षेत्र आहे हे?
हे 6 एकर क्षेत्र आहे.
6 एकर.
हं.
आणि आता इथे नवीन ऊस आता तुम्ही दिसतोय, खोडवा आहे हा.
हं. हो.
कितव्यांदा खोडवा आहे हा?
हे ऊसाचं पाचवं पीक घेऊ लागलो आम्ही.
पाचवं पीक आहे.
चौथ्यांदा झालं याचं, आता पाचव्यांदा चालू आहे.
मागच्या वर्षी तुम्ही चौथ्यांदा घेतलं हा, तेव्हा तुम्हाला किती निघाला या शेतामध्ये ॲव्हरेज?
हो. याचं 266 टन गेला तो.
6 एकरामध्ये 266 टन निघालं है ना चौथ्या पिकामध्ये.
हो. हो. हो.
बरं. आणि तेव्हा तुम्ही आपलं प्रोडक्ट वापरला आहे, RPS 76 वापरला आहे का?
हो, एकदा. हो.
आणि कसं वापरलं आहे?
हे फवारणीतून एकदा दिलं आम्ही.
असं.
हं.
तेव्हा पिकाची स्टेज काय होती?
तो कमरा एवढा ऊस होता.
अच्छा, कमरे एवढा ऊस होता तेव्हा तुम्ही एक फवारणी करू शकले फक्त.
हो.
तुम्हाला तोपर्यंत आपल्या प्रोडक्टची काही माहिती नव्हती.
नाही नाही.
माहिती कोणी दिली तुम्हाला?
आम्हाला गिरी साहेबांनी.
अच्छा, हे संभाजीनगरवरून गिरी साहेब यांनी तुम्हाला माहिती दिली.
हो.
एक स्प्रे केला तुम्ही आणि मग तुम्हाला ऊस किती निघाला?
हो, एक
266 टन चौथ्या वेळेस.
66 टन. हो.
मग तिसऱ्या वेळेस तुम्ही आपलं प्रोडक्ट वापरलेलं नव्हतं, त्यावेळी तुम्हाला किती निघाला होता?
नाही नाही. त्यावेळी 208 टन.
208 टन.
हं.
आणि तुमचा काय अनुभव आहे की तिसऱ्या वेळी जेवढा ऊस निघाला तर चौथ्या वर्षी काय होतो?
हां. त्याच्यापेक्षा थोडं कमीच यायला पाहिजे होतं.
कमी निघतो.
हां.
पण आपल्या प्रोडक्टचा फक्त एक स्प्रे करू शकले तुम्ही आणि तुम्हाला 208च्या ऐवजी 266 टन निघाला.
हो हो. हां हां.
मग चांगला फरक पडला केवळ एका स्प्रेमध्ये.
हो, चांगलं म्हणजे एकच स्प्रेमुळे.
आणि म्हणून तुम्ही आता निर्णय घेतला आहे की यावर्षी तुम्हाला आपले धन्वंतरीचे प्रोडक्ट या शेतामध्ये पूर्णपणे वापरायचे आहेत.
वापरायचं. हो हो.
आता आज आपण सर यांना काय काय दिलं आहे?
यांना RPS 76 स्प्राउटरीज दिले.
हां,
टोटल 11 एकरसाठी दिलेले.
अच्छा,
RPS 76 आणि स्प्राउटरीची ड्रिचिंग करणार आहे आणि एक 7-8 दिवसानंतर RPS 76 आणि बॅक्टोरीची किट वापरणार.
हां हां, असं,
त्याच्यानंतर बेसल डोसमध्ये आपलं ग्रॅन्युअल वापरणार आहे आणि उपलब्ध झालंच तर मग आपलं DAP पण आपण यूज, गोरीज प्रॉम पण आपण वापरणार आहोत.
हां. आणि हां, गोरीच प्रॉम पण देणार आहात. अच्छा. आणि विशेष म्हणजे हे आता आता पाचव्यांदा पीक आहे.
हो.
पाचव्यांदा पीक आहे,
सहसा शेतकरी चौथ्यांदाच घेत नाही.
हां.
घेत नाहीत.
तुम्ही मात्र आता RPS 76 धन्वंतरीच्या प्रोडक्टची तुम्हाला जी आता माहिती मिळाली आणि तुम्ही स्वतः जो रिझल्ट घेतला मागच्या वर्षी एका फवारणीमध्ये, तर तुमचा कॉन्फिडन्स चांगला वाढला आहे.
हो. हो. बरं बरं.
आता आपण पाचवं पिकाचा आता अनुभव घेणार आहोत.
घेऊ.
येस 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 येस,
आणि फुटव्यांची आता सुरुवात झालेली आहे.
झालेले. येस,
नवे नवे कोमटे फक्त वर येऊन राहिलेले आहेत.
हं, हं.
आता बघूया यावर्षी धन्वंतरीच्या प्रोडक्टने तुम्हाला कसा चमत्कारिक रिझल्ट येतो आहे. तर तुम्हाला चौथ्या पिकामध्ये 266 टन जो ऊस निघाला 6 एकरामध्ये, पण त्याच्या अगोदर मात्र 208 निघाला होता.
हां. हां हां.
तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्हाला म्हणजे धन्वंतरीबद्दल आम्ही समाधानी हो.
समाधानी आहे.
हं.
इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही काय सल्ला द्याल?
हो, नक्कीच एकदा तरी वापरून पहा.
त्यांनी एकदा वापरून बघितलं पाहिजे.
1 एकरसाठी वापरून पहा.
बरं बरं, जेव्हा गिरीश सर तुमच्याकडे सुरुवातीला आले होते आपल्या प्रोडक्टची माहिती घेऊन, तेव्हा तुमचा लगेच विश्वास बसला होता का?
हं. नाही, तेव्हा नव्हता बसला आमचा विश्वास.
असं.
नाही.
पण त्यांनी सांगितल्यामुळे तुम्हाला असं वाटलं एकदा वापरून पाहावं.
त्यांनी सांगितलं आम्हाला, मग म्हणलं वापरून पाहू आता एवढं गिरीसाहेब म्हणते तर.
असं.
मग त्याच्यानंतर आता आम्ही प्रत्येक पिकाला आमचे वापरायचा प्रयत्न करू राहिलो.
हां, आता मात्र तुम्ही संपूर्ण शेतामध्ये वापरायला तयार झालेले आहात. असं, ठीक आहे.
कपाशीला वापरलं आम्ही, हो, तिथं पण चांगला ॲव्हरेज आला आम्हाला.
तिथे पण चांगला ॲव्हरेज आला आहे. ठीक आहे, धन्यवाद.